आजकाल मार्केटमध्ये इतके face mask, sheet mask, clay mask, detan mask आणि फेअरनेस मास्क आणि काही काही वेगळे वेगळे मास्क आलेले आहेत. ते इतके महाग असतात की आपण ते अफोर्डसुद्धा करू शकत नाही. तर मी आज घरातल्या घरात हा मास्क बनवलेला आहे. बघू शकता, तुम्हाला अगदी 10 मिनिटात पार्लरपेक्षा तुम्हाला घंटो जाऊन तुम्हाला पार्लरमध्ये वेट करायची गरज नाही. तुम्ही घरातल्या घरात फक्त किचनमधले इन्ग्रेडियंट वापरून आपल्या चेहऱ्याला एकदम ग्लो, नॅचरल ग्लो देऊ शकता आणि तुम्हाला जास्त पैसे खर्च करायची काहीच गरज नाही. कुठला फेस पॅक लावायची गरज नाही. आपलं घरातलं जे आहे साधं सुधं तेच आपल्या चेहऱ्यावरती यूज करायचं आहे आणि चेहरा एकदम क्लिअर. जसं आपण फेस मास्क लावतो ना पार्लरमध्ये जाऊन किंवा डिटॅन मास्क लावतो किंवा वेगळे वेगळे क्ले मास्क लावतो, आजकाल वेगळे वेगळे मास्क आलेले आहेत, ते मला नावसुद्धा माहिती नाहीत. मी घरातल्या घरात आज तुम्हाला फक्त अगदी 10 मिनटात तुमचा चेहरा एकदम क्लीन करून देणार आहे. तर काय इन्ग्रेडियंट्स टाकलेले आहे आणि काय कसं कसं वापरलेलं आहे आणि कसं कसं वापरायचं आहे ते पूर्ण तुम्ही व्हिडिओ बघितल्यानंतर समजणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून कुठून बघत आहात आणि तुम्हाला कुणाला कुणाला व्हिडिओमध्ये फायदा भेटलेला आहे ते नक्की मला कमेंट करून सांगा आणि मला कळेल की तुम्ही व्हिडिओ कुठून कुठून बघत आहे आणि माझा व्हिडिओ कुठंपर्यंत पोहोचत आहे. तर चला मग बघूया आपण काय काय घालणार आहोत इन्ग्रेडियंट. तर आपण बनवणार आहोत एक क्ले मास्क, जे डी टॅन मास्क पण असू शकतो आणि फेअरनेस मास्कसुद्धा असू शकतो किंवा क्लिअर स्किन मास्कसुद्धा असू शकतो. तर सगळ्यात पहिले मी घेतलेलं आहे 2 चम्मच राईस फ्लोअर, जे की तांदळाचं पीठ आहे, आजकाल सगळे यूज करत आहे. तर मी त्याच्यानंतर बेसन पीठ घेतलेलं आहे, आपला चेहरा एकदम क्लिअर करतो बेसन पीठ. त्याच्यानंतर मी आंबे हळद घेतलेली आहे, तुम्ही घरची नॉर्मल देखील हळद घेऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. त्याच्यानंतर मी 1 चम्मच इथं चंदन पावडर घेतलेला आहे, तुम्ही नसेल तर स्किप देखील करू शकता, पण असेल तर इतकं छान ग्लो येणार आहे तुमच्या चेहऱ्यावर. जे तुमच्याकडे इन्ग्रेडियंट नाही ते स्किप सुद्धा करू शकता. तुम्हाला तांदळाचं पीठ आणि बेसनचं पीठ जरूर घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही कॉफी देखील ॲड करू शकता. तर मी इथं टमॅटो घेतलेले आहे, त्याच्यामधलं रस काढत आहे. जे रस आहे ते रसामध्ये जे इन्ग्रेडियंट आहेत आपल्या स्किनसाठी व्हिटॅमिन सी देतो. आपण जे जे इन्ग्रेडियंट वापरलेलं आहे ते आपल्या चेहऱ्याला इतकं ग्लो देणार आहे आणि तुम्हाला एक फेशियलसारखं ग्लो देणार आहे चेहऱ्यावरती. त्याच्यानंतर मी हे रोज वॉटर यूज केलेलं आहे. तुम्ही कुठल्या पण ब्रँडचं रोज वॉटर यूज करू शकता. जर तुम्हाला आवडत नसेल किंवा तुमच्या स्किनला सूट होत नसेल तर तुम्ही स्किप देखील करू शकता. तर असं चांगलं एक मिक्स करून घ्यायचं. बघू शकता मी कशा प्रकारे मिक्स करत आहे. त्याच्यानंतर तुम्हाला थोडीशी दही ॲड करायची आहे, जेणेकरून म्हणजे एक छान पेस्ट येईल आणि आपल्या चेहऱ्याला ग्लो पण येईल. ज्यांना दही आवडत नाही ते दूध देखील घालू शकता किंवा इथं सायसुद्धा वापरू शकता, काहीच हरकत नाही. तुम्ही साधं पाणी टाकलं तरी फरक पडत नाही काय पण, पण जे आपण दही वापरलेलं आहे ते स्किनसाठी खूप छान आहे. व्हिटॅमिन सीचं काम करतं आपल्या स्किनवरती आणि एक ग्लो देतं आपल्या चेहऱ्यावर आणि जे टॅन झालेलं आहे ते पूर्णपणे बरं करतं. तर एक डो तयार करायचे, पूर्ण पातळ करायचं नाही, फक्त ध्यानपूर्वक ऐका आणि कसं मी यूज केलेलं आहे ते तशा पद्धतीने तुम्ही जर यूज केला असेल तर तुम्हाला एक वॉशमध्ये तुम्हाला समजणार आहे की इतकं मास्क किती छान आहे आणि कोणता मास्क ह्याच्या पुढे फेल आहे.
सगळ्यात पहिले तर आपल्याला चेहरा अगोदर चक्क क्लीन करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या स्किनवरती डस्ट बसलेला आहे, धूळ बसलेला आहे किंवा काही पण असू दे, पहिला चेहरा क्लीन करून घ्यायचा, त्याच्यानंतर कुठली पण प्रोसेस करायची आहे पुढची. तर मी सगळ्यात पहिले चेहरा स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर मी तर स्क्रब करत आहे. स्क्रब काय करत आहे म्हणजे जे टोमॅटो आपण रस काढलं होतं, ते जे उरलेली स्किन होती ते यूज करायचे. त्याच्यानंतर मी थोडंसं तांदळाचं पीठ, जे राईस फ्लोअर म्हणतो, आणि त्याच्यानंतर थोडीशी पिठी साखर, जास्त जाड पण नाही, जास्त पीठ पण नाही, तशी साखर घेतलेली आहे आणि चेहऱ्यावरती चांगला स्क्रब करत आहे. जे स्क्रब करतो आपण आपल्या चेहऱ्यावरचे जे टॅन आहे, सन टॅन झालेलं आहे किंवा ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स आणि काही पण आपल्या चेहऱ्यावर असलं तर निघून जातं. तर आपल्याला पहिले स्क्रब करायची गरज आहे. स्क्रब केल्यानंतर तुमचा चेहरा इथूनच तुमचा चेहरा एकदम टवटवीत दिसणार आहे. जे टोमॅटो आपण यूज केलेला आहे त्याला अजिबात फेकायचं देखील नाही आहे. असं यूज करायचे, कुठली पण गोष्ट आपल्याला वेस्ट करायची नाही, थोडंसं तरी थोडंसं उपयोग करायची आहे त्याची. तुम्ही बघू शकता मी चांगलं स्क्रब करत आहे. हलक्या हाताने तुम्हाला स्क्रब करायचं आहे, जास्त जोरात नाही मळायचं आहे स्किनला पीठ मळल्यासारखं किंवा काही. तर सावकाश केल्यानंतर आपल्या चेहऱ्यावर रॅशेस येणार नाहीयेत. जर तुम्ही जो हलक्या हाताने चोळला असेल तर तुमचा चेहरा एकदम छान दिसतो. जर तुम्ही जोर लावला असाल तर तुमच्या चेहऱ्यावर रॅशेस देखील येऊ शकतात. तर ते थोडंसं ध्यानपूर्वक करावं लागतं, कारण की आपण साखर यूज केलेला आहे. एकदम मार्केट बेससारखं तुमचं स्क्रबचं काम करतं. तुम्ही मार्केट बेस स्क्रब करून थकला असेल किंवा जास्त केमिकल चेहऱ्याला जर लावत असाल तर तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला जर जास्त टॅन वाटत असेल किंवा तुम्हाला ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्सचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही नक्की करा. तुम्ही फेस मास्क नाही लावलं तरी पण चालतं, पण स्क्रब करा. तर स्क्रब केल्यानंतर तर आता मी चेहरा चांगला स्वच्छ करून घेतलेला आहे, धुवून देखील घेतलेला आहे. त्याच्यानंतर जे आपण बनवलेलं आहे क्ले मास्क म्हणू शकता किंवा डी टॅन मास्क म्हणू शकता किंवा फेअरनेस मास्क म्हणू शकता किंवा वेगळे वेगळे काही पण नाव ठेवू शकता, पण आपण घरातल्या घरात यूज करत आहे तर कुठलं पण आपण नाव देऊ शकतो, काहीच प्रॉब्लेम नाही. तर मी अशा प्रकारे थोडंसं यूज करत आहे जेणेकरून आपल्या स्किनला एक छान ग्लो येईल आणि आपल्या स्किनमध्ये जे पण प्रॉब्लेम आहे ते फिक्स होईल, एक मसाज दिल्यासारखं होईल, आपलं ब्लड सर्क्युलेशन पण छान होईल. तर अगोदर मी फक्त असं करून घेत आहे, नंतर पुढचं प्रोसेस करायचं आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी एकदम छान हे करत आहे. तर चेहऱ्याला चांगलं एकदम असं करून घेतल्यानंतर चेहऱ्याला अप्लाय करायची बारी आहे. अप्लाय कसं देखील करू शकता, जर तुम्ही फेस मास्कसारखं असं लावत असाल तर लावू शकता किंवा एक मोठी आपण जसं चपाती बनवतो तसं चपाती बनवून देखील आपल्या चेहऱ्यावर जे सांद आहे ते सोडून बाकीचं तुम्ही चेहऱ्यावरती यूज करू शकता. तर मी असं यूज करत आहे, हे मला कम्फर्टेबल वाटत होतं तर मी असं करत आहे. एक थिक आपण जे क्ले मास्क यूज करतो आपल्या चेहऱ्यावरती, जे डी टॅन मास्क यूज करते ते वेगळे वेगळे जे मास्क असते ते पार्लरमध्ये मोठे मोठे जे आपण फेशियल करतो ते तसं यूज करते. तर आपण असं यूज करायचं आहे. बघू शकता मी अशा प्रकारे यूज करत आहे. जर तुम्हाला वेगळी पद्धत येत असेल तर ते देखील करू शकता, कारण की एकदम घट्ट आहे आणि चेहऱ्यावरतून खाली गळणार नाहीये, हे भीती नाहीये आपणाला. जर चांगलं तुम्हाला एक 10 ते 15 मिनिटं ठेवून द्यायचं चेहऱ्यावरती, याला नंतर धुवून घ्यायचे. तुम्ही आठवड्यात एक वेळा करू शकता. तुमच्या चेहऱ्यावर कुठलं पण टॅन होऊन देत नाही. तुमच्या चेहऱ्यावर काही डार्क सर्कल असतील ते पण रिमूव्ह होऊन जातं. आणि जर तुमच्या चेहऱ्यावर पिंपल झाले असतील, पिंपलचे जे डाग राहिलेले आहे ते देखील जातं तुमच्या चेहऱ्यावरती, जेणेकरून तुमचा चेहरा एकदम क्लिअर आणि फ्लोलेस दिसू शकतं. आणि तुम्हाला कुठलं म्हणजे पार्लरची मोठं मास्क लावायची गरज नाहीये, महागडे पैसे घालायची गरज नाहीये. तर बघू शकता आमच्या घराचे हसवत हसवत असतात कधी पण मला मास्क वगैरे लावत असेल तर. तर मी व्यवस्थित लावून घेत आहे. गळ्याला देखील लावून घ्यायचा आहे. तुमच्याकडे मास्क असेल तर मी आंघोळीला जाण्याच्या अगोदर करत आहे, जेणेकरून म्हणजे सगळीकडे लागतं ना गळ्यावरती वगैरे, तर तुम्हाला आंघोळीला जाण्याच्या अगोदर करायचे. तुम्हाला हाताला देखील करू शकता हे मास्क. जर तुमच्या मानेवर जास्त झाला असेल तुम्ही केस चांगलं वरती टाय करून त्याच्यानंतर तुम्ही मानाला देखील लावू शकता. 5 मिनिटं तुम्ही जर बाथरूममध्ये कपडे वगैरे काढून तुम्ही गळ्याला मानाला सगळीकडे लावून घेऊ शकता. कुठं कुठं तुमची स्किन काळी झालेली आहे तिथे देखील लावू शकता आणि त्याला 10 मिनिटं ठेवू शकता. जास्त वाळून द्यायचं नाही. हे मास्क जे आपण लावलेलं आहे चेहऱ्यावरती, जे क्ले मास्क आहे आपण बनवलेलं आहे, एकदम कोरियन मास्क आहे, तुम्हाला एकदम छान ग्लो येईल चेहऱ्यावरती. मी तुम्हाला फर्स्ट वॉशमध्ये सांगते, 101% सांगते तुम्हाला, म्हणजे एकदम छान क्लिअर स्किन देतो तुम्हाला. तर ह्याला मग डोळ्यावर देखील अप्लाय करायचं आहे. मी आता डोळ्यावर लावून देखील झोपणार आहे. तर बघू शकता मी अशा प्रकारे डोळ्यावर देखील अप्लाय केलं होतं आणि 10 ते 15 मिनिटं मी असं झोपून घेतले होते. त्याच्यानंतर मी रिमूव्ह करत आहे. माझ्या घरच्यांना व्हिडिओ करायला सांगितलं होतं. तर बघू शकता कसं म्हणजे एकदम रिमूव्ह होतं छानपैकी. तर रिमूव्ह करण्यासाठी तुम्ही बघू शकता अशा प्रकारे तुम्ही रिमूव्ह करू शकता. जर तुम्ही जास्त चिकट नाही बनला असेल तुमचं मास्क तर असं एकदम हलक्या हाताने निघून जाते, याला काही एफर्ट करायची गरज लागणार नाही. तुम्ही बघू शकता किती इझिली हे मास्क निघून जात आहे. तुम्हाला कुठलंच म्हणजे चेहऱ्यावरती इरिटेशन वगैरे काहीच होणार नाही. तुम्हाला अगदी 5 मिनिटात तुमचं मास्क निघून जाणार आहे चेहऱ्यावर. मी अशा प्रकारे एकदम एक मसाज देत आहे चेहऱ्याला, म्हणजे जेणेकरून आपलं ब्लड सर्क्युलेशन छान होईल, आपल्या स्किनला एक टाईटनिंग येईल आणि आपल्या स्किनवरती जे रिंकल्स येत आहे, फाईन लाईन्स येत आहे, एजिंग येत आहे ते लवकर बरी होईल आणि तुमचा चेहरा एकदम खिलखिलून दिसेल आणि एकदम फेअरनेस दिसेल आणि तुमच्या डोळ्याखाली वगैरे डार्क सर्कल झाले असतील ते पण रिमूव्ह होऊन जाऊ शकतं. जर तुम्ही चांगल्या प्रकारे म्हणजे मी जसं सांगितलेलं आहे तशा पद्धतीने जर यूज केला असेल तर तुम्ही बघू शकता मी किती छान रिमूव्ह करत आहे. मला एकदम मजा येत होती हे करते वेळेस. तुम्ही पण नक्की करून बघा. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही नक्की ह्याला 10 ते 15 मिनिटच वेळ लागणार आहे. तुम्हाला हजारोचं फेशियल घरातच भेटणार आहे, हजारोचं मास्क घरातच भेटणार आहे. तर मी ह्याला आता धुवून टाकणार आहे 5 ते 10 मिनिटांनी.
तर बघू शकता माझी आंघोळ झालेली आहे, चेहरा क्लीन झालेला आहे. कुठं पण काही पण डार्क सर्कलसुद्धा दिसत नाही माझ्या चेहऱ्यावरती, एकदम क्लिअर स्किन झालेली आहे. तसं पण माझ्या चेहऱ्यावरती काहीच नाही, कारण की मी घरचे रेमेडी यूज करत आहे. त्याच्यानंतर जे आपण अप्लाय केलेलं आहे त्याला लॉक करायचं आहे. तर लॉक करण्यासाठी आपण जे मॉइश्चरायझर लावायचं आहे चेहऱ्याला, त्याच्यानंतर तुम्ही थोडीशी सनस्क्रीन वापरा. दिवसभर जर घरी असेल देखील तुम्हाला सनस्क्रीन लावायचं म्हणजे लावायचंच आहे, अजिबात अवॉइड करायचं नाही आहे. तर त्याच्यानंतर तुम्ही काही करू शकता. तर फ्रेंड्स, कशी वाटली माझी व्हिडिओ तुम्हाला? थोडी जरी माझी प्रेझेंटेशन, माझी मेहनत आणि माझा स्किन टोन तुम्हाला आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि तुमच्या फॅमिलीसोबतसुद्धा सांगा की माझे व्हिडिओ तुम्हाला कसं वाटतील. Bye and take care.